Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
हर हर महादेवच्या गजरात कात्रेश्वर रथोत्सव उत्साहात. हर हर महादेवच्या गजरात व गुलालाची उधळण करत कातरखटाव येथील ग्रामदैवत श्री कात्रेश्वराचा रथोत्सव उत्साहात पार पडला. सकाळी रथाचे मानकरी रामोशी समाज छत्रीसह गोंधळी समाज झेंड्यासह व मातंग समाजाचे अब्दागिरी यांच्या मंदिरात आगमन झाल्यावर जय जय महाकाली रमेश महाराज कदमवाडीकर यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत रथपूजन झाल्यावर रथोत्सवास सुरुवात झाली. रथापुढे तुळशी वृंदावन डोक्यावर घेतलेल्या महिला, सनई, डीजे बँड, हत्ती, घोडे असा लवाजमा होता. श्री कात्रेश्वर मंदिरापासून सुरू झालेला रथ सोहळा कात्रेश्वर चौक, बसस्थानक, नरवीर उमाजी नाईक चौक, हनुमान चौक, शिवाजी चौक, जानई चौक, गावंदर मळा या मार्गानं जाऊन परत त्याच मार्गानं मंदिराजवळ पोहोचला. त्यावेळी भाविकांनी मनोभावे रथाचं दर्शन घेतलं. रथोत्सवावेळी तालुक्यातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावत श्रीचे दर्शन घेतलंय. रथसोहळ्यानिमित्त घरोघरी गुढ्या उभारून घरासमोर काढलेली आकर्षक रांगोळी भाविकांचं लक्ष वेधून घेत होती. रथसोहळा संपल्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यात्रेनिमित्त कात्रेश्वर मंदिर परिसरात खेळणी, पाळणे, मेवा, मिठाई, स्टेशनरी, कटलरी आदी दुकानं थाटली होती. तर महिलांची संगीत खुर्ची स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा, बैलगाडी शर्यत, व्हॉलीबॉल सामने, श्वान शर्यती आदी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिनिधी सोहेल मुल्ला.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.